Welcome to Ashwinii kitchen. वांग्यांचे असे 4 भाग करायचे आणि तेलामध्ये डीप फ्राय करायचे आहे. आता आपले वांगे छान फ्राय झालेले आहेत. या मसाल्यात जिंजर गार्लिक पेस्ट, तिखट, हळद, मीठ आणि तेल टाकून छान मिक्स करायचं. अशा प्रकारे मसाला छान वांग्यामध्ये भरून घ्यायचं. त्यानंतर तेलामध्ये तेजपत्ता, मोहरी, जिरा टाकून घ्यायचं आणि कांद्याची पेस्ट टाकायची. त्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि छान मिक्स करायचं. अथर्व मसाला टाकायचं आणि छान मिक्स करायचं. थोडा वेळ मसाला शिजू द्यायचं. त्यानंतर त्यात हळद टाकायची आणि मसाला छान शिजू द्यायचं. मीठ टाकायचं, तिखट टाकायचं आणि छान मिक्स करायचं. मसाला बुडाला नाही लागलं पाहिजे म्हणून थोडं थोडं त्यात पाणी टाकायचं. आता आपला मसाला छान शिजला आहे. त्यात आता वांगे टाकायची. पूर्ण वांगे तेलात सोडलेले आहेत. आता आपल्याला 15 मिनिटं शिजू द्यायचं. आता आपली भाजी खायसाठी रेडी झाली आहे. Thank you for watching our videos. Like, share and subscribe.